आज आपण बनवणार आहोत अगदीच क्रीमी चीजी सुपर डिलिशियस असा आणि सगळ्या मुलांचं फेवरेट ना भरपूर असं चीज टाकून रेस्टॉरंटपेक्षा पण अगदीच मस्त चवीचा पास्ता, white Souce Pasta आपण अगदी घरीच बनवणार आहोत. चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, माधवीज प्लेटरमध्ये मी माधवी तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करत आहे. इथं मी दीड लिटर पाणी मस्त असं उकळत ठेवलेलं आहे. पाणी छान उकळल्यानंतर यामध्ये मी एक वाटी पास्ता टाकलेला आहे, एक चमचा तेल टाकत आहे आणि छान पाच ते सात मिनिट आपण हा पास्ता या पाण्यामध्ये शिजवून घ्यायचा आहे. तुम्ही पाहत आहात सात मिनिटांनंतर अगदी मऊ असा आपला पास्ता शिजून तयार झालेला आहे. एका गाळणीवरती काढून आपण हा पास्ता पूर्णपणे गाळून घेऊया. थोडंसं चमच्याच्या सहाय्याने याला मोकळं करू, जेणेकरून पास्ता आपला एकमेकांना चिटकणार नाहीये. इथं मी एका कढईमध्ये दोन चमचे बटर घेतलेलं आहे. पहा, बटर थोडंसं गरम झाल्यानंतर यामध्ये मी तीन ते चार लसूणाच्या पाकळ्यांना अगदी बारीक बारीक कट करून टाकलेले आहेत. या बटरसोबतच आपण ह्या लसूण पण ना थोडासा फ्राय करून घ्यायचा आहे. त्यानंतर गाजर, कांदा, शिमला मिर्च आणि स्वीट कॉर्न घेतलेलं आहे मी. अगदी मध्यम साईजचे पीसेस केलेले आहेत, खूप जास्त बारीकही ठेवलेले नाही आहेत. तेही या बटरसोबत ना आपण एक मिनिटांसाठी परतवून घेऊया. अगदीच क्रीमी अशा पास्तामध्ये ना या भाज्यांचा क्रंचीनेस येतो ना मध्ये, खूप छान लागतं चवीला. आता यामध्ये मी पाव चमचा मीठ, पाव चमचा चिली फ्लेक्स, पाव चमचा ऑरेगॅनो, पाव चमचा पिझ्झा सीझनिंग आणि पाव चमचा काळी मिरी पूड टाकत आहे. तेही या बटरसोबतच ना मस्त असं फ्राय करून घेऊया. आता एक मिनिट फ्राय झाल्यानंतर छान आपल्या भाज्या परतल्यानंतर ना आपण हे सगळं एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. आणि सेम कढईमध्ये आपण व्हाईट सॉस बनवणार आहोत, कारण या मसाल्यांचीच कढई आहे तर चालतं, याच्यामध्येच बनवू शकता तुम्ही, तुमचे भांडेही कमी पडतंय पडतील. आता मी दीड चमचा बटर घेतलेला आहे, त्यामध्ये मी दीड चमचा मैदा टाकलेला आहे. तुम्ही प्रमाण लक्षात घ्या, दीड चमचा मैदा आहे त्या आणि दीड चमचाच बटर देखील आहे. त्यामध्ये एक मिनिटभरासाठी आपण छान असं परतवून घेऊया मैदा. मैदा छान परतल्यानंतर यामध्ये मी एक कप दूध टाकत आहे. छान अशा गुठळ्या मोडत मोडत ना एका हाताने दूध टाकत एका हाताने गुठळ्या मोडत मोडत तुम्ही व्हाईट सॉस बनवून घ्या. आणि जर का तुम्हा तुमच्याकडे गुठळ्या झाल्यास तर हे जे विस्कर असतं ना त्याच्याने तुम्ही मस्त असं फेटून घ्या, म्हणजे सगळ्या गुठळ्या तुम्ही मोडून घ्या. सगळ्या गुठळ्या अगदी इझिली मोडल्या जातात. तुम्ही पाहत आहात इथं सॉस आपला घट्ट आहे, आपल्याला दूध आणखीन लागणार आहे. आणखीन एक कप मी दूध यामध्ये ॲड करत आहे. मी तुम्हाला इथं करेक्ट दुधाचं प्रमाण सांगत आहे, म्हणजे तुमचा सॉस थंड झाल्यानंतर देखील अजिबात घट्ट होणार नाही. इथं मी पाव चमचा चिली फ्लेक्स टाकत आहे. त्यानंतर पाव चमचा पिझ्झा सीझनिंग टाकूया, पाव चमचा ऑरेगॅनो आणि पाव चमचाच काळी मिरी पूड टाकत आहे. चवीपुरतं मीठ टाकूया आपण. आपण सुरुवातीला भाज्यांमध्ये पण मीठ टाकलेलं आहे, म्हणून मीठ चेक करतच टाका तुम्ही.
आता हे सगळे मसाले टाकल्यानंतर एक मिनिटांसाठी आपण हा सॉस मस्त असा शिजवून घेऊया आणि थोडंसं चीज आपण यामध्ये देखील टाकणार आहोत. मी अर्धच चीजचं क्यूब टाकलेलं आहे. मला सॉस आणखीन थोडासा घट्ट वाटत होता, मी वरून आणखीन अर्धा कप दूध टाकलेलं आहे. अडीच कप दूध आपण टोटली याच्यामध्ये टाकलेलं आहे. बघा, दीड चमचा, फक्त दीड चमचा मैद्यासाठी अडीच कप, अडीच मोठे कप दूध आपल्याला लागलेलं आहे. सॉस मस्त असा शिजल्यानंतर आपण याच्यामध्ये बॉईल करून घेतलेला पास्ता आणि फ्राय करून घेतलेल्या भाज्या टाकूया आणि जस्ट दीड ते दोन मिनिटांसाठी आपण हे सगळं एकजीव करून घेऊया, कारण ऑलरेडी पास्ता उकडलेलाच आहे आपला, भाज्या पण फ्राय केलेल्या आहेत, तर खूप जास्त आता या स्टेजला आपल्याला शिजवण्याची गरज नाही आहे. एक दीड ते दोन मिनिटांमध्ये मस्त असा आपला व्हाईट सॉस पास्ता बनवून तयार होतो. पहा तुम्ही किती मस्त टेक्स्चर आलेलं आहे, अगदीच क्रीमी असं, खूप जास्त पातळही सॉस नाही आहे, खूप जास्त घट्टही नाही, अगदी बरोबर कन्सिस्टन्सी आहे याची. एकदा नक्की तुम्ही ट्राय करून पहा ही रेसिपी. रेसिपी आवडली तर एक लाईक नक्कीच करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि वरून मस्त असं चीज खिस खिसून टाकत आहे, थोडंसं चिली फ्लेक्सने आपण गार्निश करूया. तयार आहे आपला व्हाईट सॉस पास्ता. रेस्टॉरंटपेक्षा पण अगदीच मस्त यमी बनवून तयार होतो. भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.